अमरावती शहरालगतच्या कोंडेश्वर परिसरात असलेल्या वीटभट्ट्या आणि त्याच ठिकाणी राहत असलेल्या मजुरांच्या झोपड्यांवर बुलडोझर चालवण्यात आला. महसूल विभागानं अचानकपणे कारवाई केल्यानं या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या परिसरात तब्बल 150 वीटभट्ट्या आहेत. हे विशेष.
बुधवार दुपारच्या सुमारास महसूल विभागानं शहरालगत असलेल्या कोंडेश्वर परिसरात वीट भट्ट्यांवर बुलडोझर चालवला. विशेष म्हणजे महसूल विभागानं याबाबत वीटभट्टी मालकांना कसल्याही प्रकारची नोटीस किंवा सूचना दिली नव्हती. तहसीलदार आणि महसूल विभागाचे काही अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी कारवाई केली. या परिसरात तब्बल 150 वीट भट्ट्या आहेत. या वीट भट्ट्यांवर हजारो कामगार आपला उदरनिर्वाह चालवतात. हे सर्व कामगार मेळघाट परिसरातील आहेत. या सर्व कामगारांची घरं याच ठिकाणी आहेत. त्या घरांवरही गजराज फिरवण्यात आला. अचानक झालेल्या या कारवाईमुळे अनेक वीटभट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. त्यामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं असल्याचं वीटभट्टी मालकांनी सांगितलं आहे.
आणि माझ्या भट्टीवर, माझ्या एकाच्या भट्टीवर 50 ते 60 मजूर पोट भरत आहे आणि इथे 150 भट्ट्या असल्यानंतर 150 भट्ट्यांवर कमसे कम 50,000 मजूर या भट्टीविषयी पोट भरत आहे. तरी या शासनाने आमच्यावर असा गुन्हा केलेला आहे का त्या मजुरांना बेघर करून त्यांची म्हणजे जेवणाची पण आता सध्या व्यवस्था नाही आहे. तर हे सर्वात मोठी शासनाची गलती हे झालेली आहे का त्या मजुरांना बेघर करून हे सर्वात मोठा गुन्हा करून यांच्यावर केस दाखल करावं अशी आमची भट्टी सर्व भट्टी मास्टरां सर्वांची विनंती आहे. हेच माझं एवढं म्हणणं आहे. आणि आमचे काही नाही, शासनाने अचानकमध्ये येऊन आमच्या या भट्ट्यांवर डायरेक्ट JCB, Poclain आणि तहसीलदार साहेब सर्वजण येऊन यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. यांनी आम्हाला, आमचं म्हणणं एकच आहे का यांनी आम्हाला नोटिसा वगैरे द्यायला पाहिजे होत्या आधी, त्याच्यानंतर ह्या कारवाई केली असती तर आम्ही याच्यात मान्य होतो.
सकाळी 8 वाजेपासूनच या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यानंतर JCB, Poclain machine आणि महसूलचे अधिकारी आणि कर्मचारी इथं धडकले आणि त्यांनी कारवाई सुरुवात केली. आता यांना 20 मे पर्यंत संपूर्ण जागा खाली करण्यासाठी मुदत दिली असल्याचं सांगण्यात आलं आहे.
दादा, आज सकाळी अचानक 8:30 वाजता आम्हाला माहीत पडलं की इथं कारवाई होणार आहे. आम्हाला कुठलीही पूर्वसूचना नव्हती, काही नव्हती आणि धडक कारवाई आली. त्यांचे JCB आले, 400-500 पोलीस आले, तहसीलदार साहेब आले, सगळे आले आणि सगळं तोडफोड केली. आम्ही तहसीलदारासोबत साहेबासोबत आधी भेटलेलो होतो. त्यांनी सांगितलं की ह्या वर्षी तुम्ही काढा. आम्ही सविस्तर हे वर्ष त्यांना विचारल्यानंतर आम्ही चालू केला. चालू केल्यानंतर आम्ही हे वर्षी निघते बा, आम्हाला माहिती आहे आता आमचं 8-10 दिवसाचं आमचं सीझन राहिलं होतं. 15-25 मेला आम्ही कारखाना तसंही बंद करतो पावसामुळे. त्यानंतर आम्ही खाली करणारच होतो, पण हे अचानक कारवाई आली. याच्यात काय कुठला काय आहे आम्हाला काही समजत नाही आहे आणि गरीब माणसाचा नुकसान होतं. आज जवळपास जिल्ह्यात इथं या विटाभट्टीवर बडनेरा मतदारसंघात 2 लाख लोकांचा उदरनिर्वाह करण्याचा हा व्यवसाय आहे. MIDC असूनसुद्धा सगळ्यात मोठा व्यवसाय असणारा एकमेव धंदा म्हणजे विटाभट्टी आहे. आणि आपल्या इथून बडनेरा ते ह्या कोंडेश्वरवरून विटा जवळपास जिल्ह्याला, पूर्ण जिल्ह्याला जातात, पूर्ण जिल्ह्याला जातात.
आमची घरं तोडल्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आधीच मालकाचं कर्ज आमच्या अंगावर आहे, ते आम्ही आता कसं फेडणार? आम्ही या अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्याची विनंती केली, मात्र त्या अधिकाऱ्यांनी काहीही ऐकलं नसल्याचं यावेळी कामगारांनी सांगितलं.
सुबह से आया, हम रोकने का कोशिश किया वो, लेकिन रुको नहीं। आधे सुधी आया वो और हमारे सामान को उठा उठा करके निकाला। आधा सामान है दब गया, आधा सामान नहीं है। रात से 12 बजे तक का उठा हमने थापा, पेट में कुछ खाना नहीं है, अनाज नहीं है। और आया यहाँ पर धमकी दे रहे हैं, निकाल निकाल जल्दी। क्या बाल बच्चों को यहाँ पे दबाता था क्या हमारा? क्या हमारे ऊपर 50-50 हजार है, क्या उन्होंने देंगे हमको मालक को देने के लिए कि देगा?
गिरा दिया।
दे बोला हमको।
हमारा मालक है तो हम है।
हाँ, अनाज और दब गया हमारा, खाने को एक दाना नहीं है पेट में। खा जाता और खा लिया और गया सब उठ के। क्या खाएंगे हम गरीब होन? गरीब होन का निवाला छीन गया हमारा पूरा। दे हमको खाने को दे बोल और वो मालक को लाले बोलो हमारा। जो जितना पैसा हमने लिया उतना पैसा वो मालक को देने के लिए हमको पैसे दे दे बोल।
क्या हुआ हमको क्या मालूम, हमारा मालक कोई लेके गया धकलते धकलते हम अब हाँ खाने को।
क्या कौन देगा अब हमको यहाँ पर खाने का? यहाँ पर टिकट के पैसे कौन देगा हमको?
वो मालक है तो हम आए।
यहाँ पे क्या हुआ?
अभी बैंक पे पैसे है, हमारा पैसा जान देगा वो यहाँ से।
अब क्या हुआ हमको क्या मालूम, आ गया और सब गिरा दिया हमारा ईटा होन बनाने वाला वे।
आंग पे पैसे है, नहीं जान देता वो, उसका नुकसान हो गया तो कहाँ से देंगे वो पैसे?
वो ईटा जलाया वो भी पूरा गिरा दिया, क्या करेंगे हम? हमारा अंग पे पैसा है, अब मालक को भी कहाँ से देंगे हम?
50-50 हजार रुपये पैसे ही आंग पे,
गरीब लोग काम करने को आया, पेट भरने को आया।
पेट भरने को आया, क्या करता?
क्या किया उन्होंने, क्या क्या तोड़ा यहाँ पे?
हम सब तोड़ा ईटा, हम हमारा घर भी तोड़ा उन्होंने, हमारा बनाया ईटा भी गिरा दिया सब।
सब घर ईटा फीटा सब भट्टा फट्टी सब गिरा दिया और खोपड़ी भी गिरा दिया। हाँ, रात से अभी।
या सर्व वीटभट्ट्या महसूल विभागाच्या जागेवर असून या सर्व अतिक्रमणात आहेत, त्यामुळे या वीटभट्ट्यांवर ही कारवाई करण्यात आली असल्याचं यावेळी तहसीलदारांनी सांगितलं.
मौजे बडनेरा व अलियाबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीट भट्टीधारकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे रीतसर नोटिसेस देण्यात आल्या. त्यांचा जबा क्लासवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घेतो म्हणून, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळी प्रशासनातर्फे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली. परंतु त्यामधील काही जे काही अतिक्रमणधारक होते हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटले असता व त्यांना परिस्थिती समजून त्यांनी सांगितली. माननीय जिल्हाधिकारी यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना 20 मे पर्यंत त्यांनी त्यांचा जो काही तिथे तयार केलेला माल होता, विटांचा माल, तो काढून घेण्याबाबत निर्देश देण्यात आले. तसेच 20 मे नंतर त्यांची कोणत्याही परिस्थितीत त्यांचं ऐकून घेण्यात येणार नाही व त्यांचं जर तिथे अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण पूर्णतः काढून घेण्यात येईल, असे स्पष्टपणे निर्देश आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेले आहे.